जय श्रीराम मित्रांनो, आज आपण वाळकी परिसरात आलो आहोत आणि राहुल शेठ घुसळे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. राहुल शेठ, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज काय नियोजन?
आज काय अठरा गाय आलेल्या आता.
अठरा गाय आल्यात.
हो, गाई सगळ्या रेंज आहे, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, पासष्ट पर्यंत.
काय रेंजच्या गायी आहेत? हा, काय होतं, शेतकऱ्यांची अपेक्षा असते कमी रेटमध्ये चांगल्यात चांगली गाय मिळावी. तुम्ही त्याबद्दल काय करू शकता?
कमी रेटमध्ये तर नाही एवढी चांगली गाय भेटू शकत, पण जर समजा आठ दहा लिटरची रिक्वायरमेंट जर असली त्या हिशोबाने चांगली गाय देऊ शकतो.
हम्म.
आणि अं, जाण्याला अजून एक आठ ते दहा दिवस टाइम आहे.
हा, पाहताय मित्रांनो किती शांत स्वभावाची गाय आहे.
हे गाई
अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हिची चौदा लिटरची गॅरंटी देतोय आम्ही.
चौदा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, फुल गॅरंटी, एकदम प्युअर ब्रीडमध्ये.
दाताला कशी आहे ती?
कड सहा दात आहे अजून.
सहा दात आहे का?
हो,
हा. काय होईल किमतीचं हिचं?
किमतीचे आम्ही ऐंशी हजार रुपये सांगतोय, पण अं, कमी जास्त केले जातील.
हा, आमच्या चॅनल मार्फत आले थोडाफार यावर कमी होईल, पाच दहा हजारांनी फरक पडेल.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. हो, ओढ ना थोडं.
पाहताय मित्रांनो, जर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल पूर्णतः गॅरंटी दिली जाते.
चाल.
पाहताय सडाची रचना आणि गायची जात तुम्ही ओळखून ही गाय खरेदी करू शकता. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलाय. राहुल शेठ, या गायचं काय होईल?
हो, हे दुसऱ्यांदा आहे गाभण. एक अं, सहा सात दिवस गेला अजून खाली व्हायला.
हा, सहा सात दिवस घेईल.
आणि एकदम शांत स्वभावाची आहे, घरगुती खायला एकदम चांगलं दूध राहील तिचं.
दाताला कशी आहे?
दाताला सहा दाते.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय.
खाली.
पूर्णतः गॅरंटी दिली जाते वेलेल्या गायच्या दुधाची. दोन टायमाचं दूध मोजून तुम्हाला ही गाय उपलब्ध होऊन जाईल.
हो,
अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल शेठ, नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सत्तर चोपन्न पंचवीस एकोणसत्तर.
जर हे व्यवहाराला बसलं कितीच होईल गाय?
काय फायनल टोटल मी तुमच्या चॅनल मार्फत आले ना, मी जास्त घासाघीस सौद्यात करत नाही. डायरेक्ट पन्नास हजार रुपयाला देऊन टाकायचे.
पन्नास हजार रुपयाला.
हो,
मित्रांनो, तुम्हाला पन्नास हजारात ही गाय उपलब्ध होऊन जाईल. आणि इतर कोणाकडे गेले तर तुम्हाला हीच गाय साठ ते पासष्ट हजार रुपयात
घ्यावं लागेल.
घ्यावा लागेल. तुम्हाला जर अशा पद्धतीची दूध देणारी पूर्णतः गॅरंटीची गाय खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. ही दोन नंबरची गाय होती मित्रांनो. आता आपण तीन नंबरची गाय दाखवणार आहोत.
इधर पहिले
राहुल शेठ, या गायचं काय होईल?
ही पण दुसऱ्यांदा साहेब.
हा, कडदात करते, शांत स्वभावाची गाय आहे.
ही कडदात करते. हो, एकदम शांत स्वभावाची. अजून एक पाच ते सात दिवस टाइम आहे तिला खाली व्हायला.
दुधाचं काय होईल?
अं, दूध एक दहा ते बारा लिटरच्या आसपास दूध देईल.
गॅरंटी देत आहे पूर्णतः.
गॅरंटी गॅरंटी. सडा पारांब्याचा सगळं व्हिडिओ दाखवा.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर आहे. दाताला कशी ही?
दाताला कडदात करते साहेब मी.
कडदात करते.
हो.
पाहताय मित्रांनो, जातीला कशा पद्धतीची आहे आणि मीडियम रेंजच्या गायी आहेत मित्रांनो, या फक्त शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतात.
शेतकऱ्यांसाठी
आणि तुम्हाला यापेक्षा टॉप क्वालिटीची गाय हवी असेल तर त्या गायची दुधाची क्षमता पण जास्त राहील आणि तिची खरेदीची किंमतच लाखाच्या घरात जाईल तुम्हाला खरेदी करायची असेल तर, बरोबर?
बुकिंग करावं लागेल. नाही, सत्तर ऐंशीच्या आजूबाजूला भेटन पंधरा सोळा लिटरची, सत्तर ते पंच्याहत्तर किंवा ऐंशी जास्तीत जास्त.
हा, म्हणजे चांगल्यात चांगली टॉपची घ्यायची असेल तर लाख रुपयापर्यंत जाईल.
हा, लाख रुपये लागते.
पाहताय मित्रांनो, अशा क्वालिटीची गाई आहे. आपणास खरेदी करायची असेल पूर्णतः गॅरंटी यांच्याकडे उपलब्ध असते. आणि राहुल शेठ, असं म्हणायचे बाहेरून आले लोक किंवा दुसऱ्या राज्यातून आले त्यांच्यासाठी काय सोय करताल तुम्ही?
हा. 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 मी त्यांची राहण्याची सोय केलेली आहे, दोन टाइम जेवणाची सोय केलेली आहे, त्यांना सगळं गॅरंटेड. इथं एक दिवस थांबून सगळा माल सगळं चेक करून सगळं दूध दूध काढून घ्यायचं.
वेलेली गाय असेल तर पूर्णपणे दोन टायमाचं दूध.
श- गाभण गाय असेल दोन तीन टाइम चारा खाती नाही खाती सगळं चेक करायचं आणि मग घेऊन जायचे, याची सगळी गॅरंटी. आणि नेल्यानंतर पण सडमुखी अंग पडेल मी बांधून आहे, दूध नाही काढून गेलं त्याला पण बांधून आहे.
पाहताय मित्रांनो, बांधून.
मी गाय जर समजा काही फॉल्ट निघाला तर रिटर्न पण घेतो गाय.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची पूर्णतः गॅरंटी राहुल शेठ देतात. खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
कदाचित क- कधी जर समजा एखाद्या वेळेस जर फॉल्ट निघाला तर मी रिटर्न घेतो गाय.
चाल, पुढील गाय दाखवा.
का हो.
राहुल शेठ, ह्या गाडीचं काय सांगितलं? गाईचं
गाईचं ही पण दुसऱ्यांदा आहे साहेब.
काय सांगितलं तिचं?
आणि एक खाली व्हायला एक दहा ते बारा दिवस टाइम आहे.
हा,
आपण सांगायला पंचावन्न सांगतो, पण पन्नास हजार रुपये आपल्याला फायनल द्यायची.
द्यायची.
हो.
दुधाची काय क्षमता म्हणली?
दुधाची एक दहा ते बारा लिटर पण दूध देईल.
दाताला कशी आहे?
दाताला कडदात करते.
कडदात कर.
हो.
हा, या गाईचं पहिले येताले का?
हा, ही पहिल्यांदा आहे, चार दात आहे.
चार दाते पहिल्यांदा.
हो.
काय होईल तिचं?
अं, गाईचे पंचावन्न सांगतोय, पण पन्नास बावन्न पर्यंत व्यवहार होईल.
होईल. या गाईचं काय सांगितलं?
ही एक चार दात आहे पहिल्यांदा.
हम्म, तिचं काय होईल?
हो. अं, हे गाईचे आम्ही सांगतोय साठ हजार, पण एक अं, पंचावन्न हजारच्या आजूबाजूला.
पहिल्या असेल तर साधारण दहा लिटरच्या आसपास सरासरी दूध देऊ शकते.
हो, आठ ते दहा लिटर. हो.
पहिल्या दुधाची गॅरंटी नसते.
हो.
हा, या
दुधा दूध काढून द्यायची, दूध काढून देण्याची जबाबदारी, पण दूध किती दिली याची नाही जबाबदारी पहिल्या रोजी.
हा, मी पहिले येताला.
हो.
हा, या गाईचं
ही पण पहिल्यांदा आहे. एकदम शांत समाधान आहे.
तिचं काय होईल?
या- ही दाताला दोन आहे. <clears throat> हिचे पन्नास हजार रुपये सांगतोय, पण एक सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये आले तर देऊन टाकायचे.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर राहुल शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय आणि पूर्णपणे गॅरंटीचे गाई खरेदी करायचे असतील तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. काय होतं राहुल शेठ, गिर गाई म्हणून इतर गाई विकल्या जातात काही बा मार्केटमध्ये आणि शेतकऱ्यांची फसवणूक होती, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
हो. पसंत हो. पण शे शेतकऱ्यांनी पण सगळा माल पारखून घेतला पाहिजे.
क- कमी रेटमध्ये भेटते म्हणून काही पण घरी नेलं नाही पाहिजे बाजारातून. बाजारात अं, काही प्रमाणात खोटा माल पण विकला जातो, त्याच्यामुळे सगळा खात्रीशीर माल, दोन रुपये इकडे तिकडे पण खात्रीशीर माल न्यायला पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला जर गाय खरेदी करायची असेल तर दोन दिवस तुम्ही राहुल शेठ यांच्या सोबत राहू शकता.
हो,
गायीची पूर्णपणे चौकशी करूनच गाय खरेदी करू शकता आणि पूर्णपणे गॅरंटी ते देतात.
चौकशी करून. गाई सग सगळे शांत. हो.
राहुल शेठ, अजून किती आहेत आपल्याकडे गाय?
अजून तिकडं आतमध्ये बांधलेले आहेत बारा तेरा, आज गोठ्यात बांधायला जागा.
नाही, टोटल गाय किती आल्यात आपल्यात?
टोटल गाई एकोणीस आहेत.
एकोणीस आहेत आणि अजून दोन गाड्या यायच्यात.
हो हो, उद्या एक गाडी येणार आहे. आज अ, अयोध्येत कार्यक्रम असल्यामुळे आज गाडी भरली नाही. उद्या गाडी लोड होईल आणि एक परवा गाडी लोड होईल.
हा मित्रांनो, तुम्हाला जर ह्या गाई खरेदी करायच्या असतील तर राहुल शेठ यांना लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय बुकिंग करा. आणि गाय विक्री झाल्यानंतर तुम्ही म्हणता ना आम्हाला तीच गाय घ्यायची, पुढे अडचण निर्माण होते. त्यामुळे काय करा, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
हम्म. जास्त दुधाची जर गाय घ्यायची म्हणली तर समजा कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जसे अवेलेबल होत्या एक दोन पंधरा लिटरची सोळा लिटर जसे अवेलेबल होत्या माझ्याकडे त्या हिशोबाने मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल.
आता आपल्याकडे मीडियम रेंजच्या गायी आहेत आणि हा आणि काही लोकांना टॉप क्वालिटीच्या गायी हव्या असतील तर लाखाच्या आसपास सुद्धा तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
मीडियम रेंजच्या आहेत, तिकडे आहेत मोठ्या आतमध्ये अजून. हो. हा, उपलब्ध होतील. त्यांना जशी पाहिजे जशी रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबाने आपण माल उपलब्ध करून देतो.
राहुल शेठ, ह्या गायचं काय सांगितलं?
हा, ते दुसऱ्या दुसऱ्यांदा खाली झालेली गाय.
हा, काय किंमत होईल?
अं, गाईचे आम्ही पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, पण एक बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत व्यवहार होऊन जाईल. एकदम शांत समाधान आहे.
मित्रांनो पाहत,
आता आठ लिटर तिला दोन टायमात दूध चालू आहे. आपण कोणी आलं तर दोन टायमाचे दूध काढून तिला गॅरंटेड देऊ.
खाली काय आहे तिच्या?
अं, खाली गोर आहे तिला, एक नंबरचं ते काळा वासरू आहे.
तो वर आहे का त्यांचा?
हो हो.
हम्म.
ही दुसऱ्यांदा खाली झालेली, हिला पण आठ दहा लिटरला आपण गॅरंटेड राहतोय. हिचे सांगायला पन्नास हजार आहे, पण एक अं, शेहेचाळीस सत्तेचाळीस हजार पर्यंत व्यवहार होऊन जाईल.
हा, काय आहे तिच्या खाली?
तिच्या खाली कारवड आहे, हे बसलेलं कारवड आहे.
कालोड आहे का? हे का?
हो.
तर तुम्हाला काही गाय खरेदी करायची असेल तर दुधाची पूर्णतः गॅरंटी दिली जाते. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल शेठ, तिचं काय सांगितलं?
हा, ही जी गाय आहे, ही पण खाली झाली. ही या दोन्ही पण दुसऱ्या दुसऱ्यांदा खाली झालेल्या आहेत.
हा
दोन्हीचे आठ दहा आठ दहा लिटरची गॅरंटी माझी.
हा,
दोन्हीला खाली कारवड आहे. दोन्हीची किंमत समजा तिची झाली, तिची पंचेचाळीस किंमत सांगतो, चाळीस पर्यंत व्यवहार फायनल करायचा. आणि हिची मी पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतो, पन्नास हजार रुपये व्यवहार फायनल होईल.
हिचं दूध किती आहे तिला?
अं, दोन्हीला पण आठ दहा आठ दहा लिटर दूध चालू आहे.
म्हणजे आठ दहा लिटरची सरासरी गॅरंटी.
हो, ते गाय गाया आता एक तास झाले तुमच्या समोर गाडी आहे, एक तास झाले खाली झालेली एक गाडी.
हा हा
अजून गाय पाठवर नाही, चारा पाणी नाही व्यवस्थित. ही गाय दुसऱ्यांदा गाभण आहे, अजून खाली व्हायला एक दहा ते बारा दिवस टाइम आहे. याला गुजरातमध्ये लिलडी म्हणलं जातं. जे दोन्ही कान अं, काळे असतात, खुऱ्या काळ्या असतात, शेप गोंडा काळा असतो, सड काळे असतात आणि होट काळे असतात. ह्या गाईचं दूध गुजरातमध्ये महादेवाच्या पिंडीला वा म्हणजे महादेवाच्या पिंडीला हे करतात, आंघोळ घालतात त्या दुधाने.
मित्रांनो, हे देवासाठी गाईचा वापर केला जातो.
हो
देवासाठी दूध जे वापरतो आपण त्यासाठी या गाईचा वापर केला जातो असं राहुल शेठचं म्हणणं आहे.
हो, एकदम शांत स्वभावाचे आहे. हो.
राहुल शेठ, दाताला कशी आहे गाई?
दाताला ही हावरेल नाही अजून.
नाही ना?
नाही, त्याला एक दहा ते बारा दिवस घेईन.
व्यायला किती दिवस बाकी आहेत?
काय किंमत होईल बरं हिची सरासरी?
गाईचे साठ हजार रुपये सांगतो, पण पन्नास हजार रुपये पंचावन्न हजार रुपये व्यवहार होईल फायनल.
पन्नास हजारात सुद्धा एखादा जर
नाही नाही पन्नास नाही, मी फायनल रेट सांगतो साहेब.
पंचावन्न हजार.
हा, माझं जास्त
मित्रांनो खरेदी करायचं असेल तर तुम्ही लगेच गाय बुकिंग करू शकता.
माझं सांगण्यात आणि देण्यात लय फरक नाही. जे द्यायचं जे घ्यायचं तेच रुपये सांगतो मी.
राहुल शेठ, हिचं काय सांगितलं?
हा, ती गाय दुसऱ्यांदा खाली व्हायला एक दहा ते बारा दिवस घेईल आणि एक आठ ते दहा लिटरची हिची गॅरंटी. हिचे पंचावन्न हजार रुपये सांगतो, पण पन्नास हजार रुपये फायनल घ्यायचे.
सरासरी आजचे बाजारभाव पन्नास हजारापर्यंत चालतात आणि जर त्या पलीकडल्या साध्या गाई घेतल्या
हा, पन्नास हजार रुपयाच्या आजूबाजूला. हो, पंचेचाळीस चाळीस. हो हो हो
पंचेचाळीस चाळीस पासून सुरुवात आहे सरासरी. मित्रांनो खरेदी करायचं असेल तर साठ पासष्ट हजारात या गाई आज उपलब्ध आहेत.
हो हो
आपणास खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय आणि पूर्णतः गॅरंटी आपल्या चॅनल मार्फतच घेतली जाते, त्यामुळे कुणीही चुकीचे कमेंट करू नका.
हो
जर तुम्ही खरंच गाय खरेदी केली असेल तर आपल्या चॅनलला संपर्क करा, काही प्रॉब्लेम असेल तर आपण सॉल्व्ह करू. बरोबर राहुल शेठ?
शंभर टक्के काही फॉल्ट निघाला तर मी पण गॅरंटी आहे त्याची माझी पण. तुम्ही तर आहेच समजा, पण मी पण मा पाठीमाग घेतो. जर लईच गाय जर खराब निघाली तर मागं घेतो ती.
वेलेली आहे ती,
नाही, ही खाली व्हायला अजून दहा ते बारा दिवस टाइम आहे.
किती दिवस बाकी आहेत?
दहा ते बारा दिवस टाइम.
हो मित्रांनो, आपण कालच सांगितलं होतं की राहुल शेठ यांच्याकडे गायीबरोबर कालवडी सुद्धा विक्रीसाठी आहेत. आपणास जर कमी बजेट असेल तर यांच्याकडे कालवड सुद्धा उपलब्ध आहे. राहुल शेठ, काय होईल अशा कालवडीची किंमत?
ही एक बारा महिन्याची कारवड आहे. अजून समजा एक वर्ष लागण लागवडीला.
हम्म
तिचे आम्ही पंधरा हजार रुपये सांगतोय, पण एक तेरा चौदा हजार रुपये व्यवहार होईल.
होईल.
बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात कारवड कारवड, पण कारवडीचं जास्त प्रमाण भेटत नाही. एवढं लांबून आणणं शक्य नाही ट्रान्सपोर्टमध्ये.
राहुल शेठ,
अडचण येते. एक अर्धी आली तर आम्ही तो व्हिडिओ पाठवलो पाठवतो.
लागवडीला आलेली कालवड कितीत मिळेल?
एक वीस ते पंचवीस हजार दरम्यान भेटते.
टॉप क्वालिटीची कालवड पाहताय मित्रांनो, तुम्हाला टॉप क्वालिटीची कालवड खरेदी करायची असतील त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
Top quality, top quality.
आणि कमी बजेटच्या कालवड जर लागत असतील तुम्हाला दहा पंधरा हजारात तरी त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
हो हो
साधारण किती कालवड आहेत तुमच्याकडे आज?
आज दोन कारवडी साहेब, ती एक कबरा कलरची आणि ही एक.
हा राहुल शेठ, ह्या कालवडीचं काय होईल?
बरं ना. अ, ही कारवडी आम्ही वीस हजार रुपये सांगतोय, पण एक पंधरा सोळा हजार रुपये व्यवहार होईल.
पंधरा सोळा हजार लेवर होईल.
हो हो, आदत कारवडी बारा तेरा महिन्याची आहे.
आदत कालवड आहे, बारा महिन्याची असेल सर. पाहताय मित्रांनो, एक काबऱ्या कलर मध्ये कालवड आहे आणि आपणास खरेदी करायची असेल तर पूर्णतः उपलब्ध आहे यांच्याकडे अशा पद्धतीची कालवड. खरेदीसाठी यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
मधल्या दोन गाई राहिल्या.
राहुल शेठ, हिचं काय होईल?
बोला ना. ही गाय तिसऱ्यांदा आहे. एक हिची चौदा लिटरची आपण गॅरंटी देतोय एकदम.
हा, चौदा लिटरचे दोन टायमाचं मोजून देत आहे, एका टायमाला सात सात लिटर.
हो, दोन टायमाचे मोजून. हो,
पाहताय मित्रांनो, अशी पूर्णपणे गॅरंटी तिची गाय आहे.
हो.
खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
हो.
दाताला कशी आहे?
अं, दाताला हवरेला आहे ते.
किंमत काय होईल हिची?
तिचे सत्तर हजार रुपये सांगतोय.
काय होतंय आपल्या चॅनल मार्फत आता आपण देशी गायचं संवर्धन तसेच देशी गायचा प्रसार चालू केलाय.
हो. हो.
त्यामुळे मी काय करतो, दर आठवड्याला प्रयत्न करतो की जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करायचे.
हो.
पहिले काय करायचो आपण, बाजारचे व्हिडिओ टाकायचो आणि बाजारामध्ये मिक्स माल यायचा आणि शेतकऱ्यांची अडचणी निर्माण व्हायच्या.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बाजारात कसं गॅरंटी नसायची, शेतकऱ्यांनी आणली गाय विक्री झाली, परत तो हुडकीत बसायचा कोणाकडून गाय घेतली, काही अडचण आली तर.
गॅरंटी नाही भेटत बाजारात. आहे ना.
आता तसं राहिलेलं नाहीये.
हो.
तर मित्रांनो, कोणाला पूर्णपणे गॅरंटीचे गाय खरेदी करायची असतील तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
आता सगळी गॅरंटी देतो आपण इथं ना. हो.
राहुल शेठ, या गाईचं काय होईल?
हो. ती काही जे ऐंशी हजार रुपये सांगतोय, पण एक सत्तर पंच्याहत्तरच्या आजूबाजूला होईल.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे आणि पूर्णतः दुधाची गॅरंटी दिली जाते.
प्युअर गिर मध्ये आहे.
किती दिवस बाकी येईल?
एक आठ ते दहा दिवस घेईल साहेब.
आठ ते दहा दिवस घेईल.
हो.
पाहताय मित्रांनो, दावा पूर्णपणे सोडून दिले गाईचं.
गाईला जेवढं जास्त जीव लावल ना त्याच्यापेक्षा जास्त गाय आपल्याला जीव लावते.
पाहताय मित्रांनो, असे शांत स्वभावाची गाई आहे. खरेदीसाठी राहुल शेठ यांना कॉन्टॅक्ट करा. बस, ओके. राहुल शेठ, हिचं काय होईल?
एक वीस दिवस कच्ची साहेब.
हा, काय होईल तिचं?
आणि अं, तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो, पण साठ हजार रुपये फायनल द्यायची. मोठ्या मापाची आहे, मागच्या येतात तिला बारा तेरा लिटरचं रेकॉर्ड आहे तिचं.
साधारण दहा बारा लिटरची पूर्णपणे गॅरंटी देत आहे.
गॅरंटी गॅरंटी. चल चल.
किती दिवस बाकी आहेत म्हणले?
एक वीस दिवस टाइम आहे.
वीस दिवस टाइम आहे. दाताला कशी आहे?
दाताला कडदात करते.
कडदात करते.
हो.
आठवड्याला किती असतात?
एक चाळीस ते पन्नास गाई असतात. हो हो.
आठवड्याला चाळीस ते पन्नास गाय असतात. आज किती गाई आहे?
आज सगळ्या टोटल वीस ते चोवीस पंचवीस गाई आहेत.
हा, शुक्रवारपर्यंत किती गाई येतील आपल्याकडे अजून?
अं, अजून दोन गाड्या उतरणार आहेत, म्हणजे जवळजवळ अठरा गाई येतील दोन गाड्यात.
अजून अठरा गाई येणार आहेत.
हो, बेचाळीस त्रेचाळीस गाई राहतात.
मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता यांच्याकडे किती माल आहे आता तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवतो.
हा लाईव्ह माल आहे, आपण काय सांगत नाही, आपल्याकडं असतो.
पाहताय या दोन गायी आहेत. ही तिसरी गाय, ही चौथी गाय, पाचवी गाय, सहावी गाय. पाहताय कडेला सातवी गाय, आठवी गाय, नववी गाय, ही दहावी गाय, अकरावी, बारावी, तेरावी, चौदावी आणि ही पंधरावी गाय. अशा पद्धतीचा स्टॉक सध्या उपलब्ध आहे. खरेदी करायचा असेल तर राहुल शेठ यांचा नंबर आपण दिलेला आहे स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. राहुल शेठ, गाई जर खरेदी करायची असेल आपणास तर कोणत्या वारी यावं लागेल?
हा. हो. अ, गुरुवार ते शनिवार, बुधवारी पण समजा मी ट्रॅव्हलिंग मध्ये असतो, गाय येतात, चारा पाणी व्यवस्थित झाले नसते. गुरुवार, शुक्रवार नाही शनिवार तीन दिवस खरेदीला यावं.
हा, आणि काय म्हणले, गाय बुकिंग करायची असेल तर काय करावं लागेल?
गाय बुकिंग करायची असेल तर चार पाच हजार रुपये जर समजा तुम्ही टाकलेले असले, पाच हजार दहा हजार, तर त्या तुमच्या पाच दहा हजारासाठी आम्ही काही बदलत नाही. ते तुम्ही दोन दिवस काय चार दिवस नाही आठ दिवस जरी गाय ठेवली तरी आम्ही गाय विकणार नाही, तुमचा माल तुम्हालाच भेटून जाईल, याची खात्री देतो मी.
मित्रांनो, तुम्ही जर ॲडव्हान्स बुकिंग केली, चार ते पाच हजार रुपये दिले तर तुमची गाय बुक होऊन जाते आणि ती दुसऱ्याला विक्री होणार नाही, याची पूर्णतः खात्री यांच्याकडून उपलब्ध असते.
हो, खात्री.
आणि आपणास गाय खरेदी करायचं असेल तर मित्रांनो बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या तीन दिवशी तुम्हाला या गायी उपलब्ध होऊन जातील. आणि इतर वारी जर तुम्ही आला असाल नगरला तर पूर्णपणे खात्री करा की राहुल शेठ तुम्ही कुठे आहेत, ते खरेदीला असायचे आणि तुम्ही त्यांना कॉल करायचे तर उपलब्ध होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही कॉल करा आणि त्यांना चौकशी करा, त्यानंतरच तुम्ही गाय खरेदीला या.
खरेदी.
पाहताय अशा पद्धतीच्या गायी आहेत त्यांच्याकडे. मग काही शेतकऱ्यांना कमी रेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर ती चाळीस हजारापासून सरासरी उपलब्ध आहेत. म्हणजे चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ, पंचावन्न अशा रेंजमध्ये यांच्याकडे गाय उपलब्ध असते. कॉन्टॅक्ट करू शकता आणि येऊ शकता.